अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र समाचार न्यूज इंद्रिया. आदित्य बिर्ला ज्वेलरीच्या छत्रपती संभाजीनगरमधील पहिल्या स्टोअरचा शुभारंभ. छत्रपती संभाजीनगर, सत्तावीस सप्टेंबर. आदित्य बिर्ला ज्वेलरीच्या इंद्रियाचे छत्रपती संभाजीनगर येथे पहिले स्टोअर सुरू करण्यात आले. आपल्या कलात्मक वारशासाठी प्रसिद्ध असलेल्या छत्रपती संभाजीनगर या शहरात ब्रँडने पाऊल ठेवले आहे, जे इंद्रियाच्या पदार्पणासाठी अगदी साजेसे ठरते. शिल्पकलेबद्दलचे खोलवर रुजलेले कौतुक हे शुद्ध काळातील दागिन्यांसह ग्राहकांना मोहित करण्याच्या इंद्रियाच्या दृष्टिकोनाचे प्रतिबिंब आहे. इंद्रिया या ब्रँडमध्ये पाच हजाराहून अधिक विशेष डिझाईन्स आणि वीस हजाराहून अधिक काळजीपूर्वक तयार केलेल्या खास अलंकारांसह आधुनिक शैली स्वीकारताना परंपरांचा सन्मान करणाऱ्या दागिन्यांविषयीच्या इंद्रियाच्या दृष्टिकोनाला हे स्टोअर जिवंत करते. छत्रपती संभाजीनगरमधील नवीन स्टोअरचा प्रत्येक कोपरा विचारपूर्वक डिझाईन केलेला असून यात एक समर्पित कारिगरी रूम सुद्धा उपलब्ध आहे. या उद्घाटनानंतर इंद्रियाची उपस्थिती आता देशभरातील एकतीस दुकानांपर्यंत पोहोचली आहे. तसेच या ब्रँडची आता दिल्लीत सहा दुकाने, हैदराबादमध्ये चार, मुंबई आणि पुण्यात प्रत्येकी तीन, अहमदाबाद, जयपूर आणि पटना येथे प्रत्येकी दोन आणि इंदूर, भुवनेश्वर, जोधपूर, सुरत, विजयवाडा, लखनौ, प्रयागराज, छत्रपती संभाजीनगर आणि कानपूर येथे प्रत्येकी एक. इंद्रियाच्या वाढत्या अस्तित्वाचे आणि उत्कृष्टपणे तयार केलेल्या दागिन्यांना ग्राहकांसाठी अधिक सुलभ बनविण्याच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंब आहे. या विस्तारामुळे इंद्रिया संपूर्ण भारतात आपल्या पाऊलखुणा वृद्धिंगत करत असून ग्राहकांना कुशल हस्तकला डिझाईन्सने मोहित करत आहे. याच्या प्रत्येक अलंकारात अमर्याद प्रेममय रचनेची झलक दिसते. रोजच्या पोशाखांपासून ते विशेष उत्सवांपर्यंत सर्व प्रसंगी विविध डिझाईन्स आणि सोने, पोलकी आणि हिऱ्यांच्या वीस हजाराहून अधिक डिझाईन्ससह वधूकरिता उत्कृष्ट दागिन्यांसह इंद्रिया स्त्री वर्गाचे दागिन्यांवरील प्रेम साजरे करते. इंद्रियाचे सीईओ संदीप कोहली म्हणाले, ऐतिहासिक खुणा आणि समृद्ध सांस्कृतिक वारशासाठी प्रसिद्ध असलेल्या छत्रपती संभाजीनगर या शहरात आमचे पहिले स्टोअर सुरू करताना आम्हाला आनंद होत आहे. या शहराने बऱ्याच काळापासून कलाकृती आणि हस्तकलेला महत्त्व दिले असून या परंपरामध्ये अलंकाराची महत्त्वाची भूमिका आहे. हे इंद्रियाचे महाराष्ट्रातील सातवे स्टोअर आहे, जे राज्यातील आमची उपस्थिती आणखी मजबूत करते आणि आगामी सणासुदीच्या हंगामापूर्वी या प्रदर्शनाची वेळ, उत्सव आणि परंपरेमध्ये दागिन्यांचे अविभाज्य भूमिका असल्याचे ते अधिक खास बनवते. आदित्य बिर्ला समूहाचा विश्वासार्ह वारसा आता इंद्रियाच्या पहिल्या दालनाच्या शुभारंभासह समृद्ध वारसा आणि सांस्कृतिक चैतन्यासाठी प्रसिद्ध असलेल्या छत्रपती संभाजीनगर या शहरात पोहोचला आहे.
और आदित्य बिरला ग्रुप का इंद्रिया ज्वेलरी हम यहाँ लॉन्च कर रहे हैं. अ, हमने ये ब्रांड लॉन्च किया था करीब एक साल पहले. हमने उनतीस स्टोर्स लॉन्च कर दिए हैं. आज हमारा तीसवा स्टोर है, तो ये बहुत स्पेशल नंबर है हमारे लिए. हम इधर आए हैं. इन इसके बारे में कि इतना हमको प्यार क्यों मिल रहा है इंद्रिया को अ, दूसरे शहर में हम जहाँ भी गए हैं, उसके लिए मैं अमित जी को बोलूँगा, वो कुछ अ, शब्द बोलें.
नमस्कार, माझं नाव अमित धारप आहे. अ, मी इंद्रिया आदित्य बिर्ला ज्वेलरी अ, इथला मी रिटेल हेड आहे आणि मला आज अतिशय आनंद होतो आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या रिटेल चेनचा तिसावा स्टोअर आज आम्ही ओपन करत आहोत आणि ह्याचा मला खूपच आनंद आणि आभार आहे. अ, जसं आमचे सी ई ओ मिस्टर संदीप कोहली म्हटले आता की माझ्या मते इथं खूप एक्साइटमेंट होणार आहे या मार्केटमध्ये, कारण अ, बऱ्याच गोष्टी आहेत की जे ग्राहक या वेळेला नवरात्री आणि दिवाळी येते अशा वेळेला सोनं घ्यायचं किंवा सोन्याचे दागिने, ज्वेलरी घ्यायचं माइंडमध्ये असतील, त्यांना इथं यायला खूपच आवडेल आणि त्याचे बरीच कारणं आहेत. मी एक थोडक्यात दोन तीन कारणं सांगतो. पहिली गोष्ट मला वाटते की अ, आदित्य बिर्ला ग्रुप यांचा जो भरोसा आहे, ते अगदी स्वातंत्र्यापासनं आत्तापर्यंत अगदी देशाबरोबर उभे आहेत आणि त्यांचा जो भरोसा आहे कस्टमर्सकडे तो आम्ही अ, देऊ, ते तर क्लिअर आहे. आणि अ, आमच्या अ, आमचा जो डिझाईन युनिवर्स आम्ही म्हणतो किंवा जेवढे डिझाईन्स आहेत, तीस हजारपेक्षा जास्त डिझाईन्स आमच्याकडं आहेत आणि त्याच्यातले बरेच की डिझाईन्स जे सगळ्यात भारतभरात फेमस आहेत आणि जे छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप फेमस होतील, जे चालतील तिथे लोकल टेस्टप्रमाणे, असे आम्ही खूप मोठे डिझाईन्स ठेवले आहेत अ, सगळ्या कॅटेगरीजमध्ये. तर मला वाटतं ही दुसरी मोठी गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट जे मला वाटते सगळ्यात मेन कारण लोकांना किंवा ग्राहकांना दिवाळीच्या आधी नवरात्रीमध्ये येऊन शॉपिंग करायचं, त्यात आमच्याकडं सर्वोत्तम ऑफर्स आहेत. सगळ्यात मोठी गोष्ट आत्ता म्हणजे आमच्याकडं अप झिरो पर्सेंट डिडक्शनचा सगळ्यात मोठा ऑफर चालू आहे. त्याच्यात क कस्टमरनी जर जुनं सोनं आणलं तर त्याच्यात काही आम्ही जेव्हा परत ते सोनं घेतो त्याच्यात काही डिडक्शन नाही करत. त्यांना पूर्ण चोख रक्कम त्यांची, काही कॅरेट असू द्या, बावीस कॅरेट, वीस कॅरेट किंवा दहा, अगदी दहा कॅरेट जरी असेल तरी आम्ही ते पूर्ण चोख रक्कम देतो. हा एक मोठा कारण आहे. दुसरा, जे कस्टमर्स शॉपिंग करतील त्यांच्यासाठी up to thirty five percent पूर्ण ज्वेलरीवर आम्ही देतो आहे. ह्याच्यात दोन भाग आहेत. डायमंडमध्ये up to thirty five percent on product value आणि गोल्ड ज्वेलरीमध्ये up to thirty percent off on the making charge. तर असे हे आमचे दोन ऑफर आहेत. जे डायमंड ऑफर आहे त्याच्यावर खास काय आहे की बरेचसे लोक मार्केटमध्ये बाकीचे जेवढे ज्वेलर्स आहेत ते सगळे जे डिस्काउंट ऑफर लावतात ते फक्त डायमंड व्हॅल्यूवर लावतात. इथं जेव्हा मी तुम्हाला up to thirty five percent सांगतोय, हे डायमंडच्या पूर्ण प्रोडक्ट व्हॅल्यूवर आहे. ती मन ते मला वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे, ही लोकांनी लक्षात घ्यावी. तिसरी जी गोष्ट आहे, आता लोकांच्या मनात हे जरूर आहे की सोन्याचे दर खूप वर खाली होत आहेत. आता सोनं खूप वर जाईल किंवा खाली येईल ते कॉन्फिडन्स लोकांना कळत नाही की केव्हा जाऊन मी शॉपिंग करावं. मन तर आहे की मी दसरा, दिवाळी किंवा काही लोक करवा चौथ सेलिब्रेट करतात, या सगळ्या ओकेजनवर जाऊ जाऊन शॉपिंग करावं, पण त्या दिवशीचा दर काय असेल ते माहिती नाही. तर त्याच्यासाठी एक खूप स्पेशल ऑफर आहे. आम्ही त्याला म्हणतो डबल गोल्ड रेट प्रोटेक्शन. म्हणजे आज तुम्ही येऊन तुमच्या पसंतीची जी गोष्ट असेल त्याचे वीसपर्यंत वीस पर्सेंटपर्यंत तुम्ही रक्कम देऊन ठेवायची आणि जो गोल्ड रेट आहे तो आम्ही ब्लॉक करतो, आजचा गोल्ड रेट. आणि आता ज्या दिवशी तुम्ही समजा दसऱ्याच्या दिवशी आला किंवा दिवाळीच्या दिवशी आला, तेव्हा तुम्ही येऊन जर परचेस करायला गेला आणि त्या दिवसाचा दर जर जास्त असेल तर तुम्हाला जुना दर भेटतो, किंवा त्या दिवसाचा जर कमी असेल तुमच्या बुकिंग रेटवर तर तुम्ही तुम्हाला कमीवाला रेट आहे. सो बेस्ट ऑफ बोथ जो रेट असेल तो तुम्हाला मिळतो, थोडक्यात सांगायचं. तर हे खूप मोठी ऑफर आहे. मला असं वाटतं की स संभाजीनगरमधले जेवढे कस्टमर्स तुमच्यातर्फे आमच्याकडे पोचत आहेत त्यांना हीच माझी रिक्वेस्ट आहे की नक्की तुम्ही इंद्रियाच्या आदित्य बिर्ला ज्वेलरीच्या तिसाव्या स्टोअरमध्ये जे जालना रोडवर आहे तिथं नक्की या. आणि भव्य शोरूम आहे, चार हजार स्क्वेअर फीट, खूप छान स्टाफ आहे आमचा, भरपूर छान कलेक्शन आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं आमचे ऑफर, डिझाईन्स आणि आदित्य बिर्ला ग्रुपचा भरोसा, ही सगळे रिझन्स आहेत की तुम्ही या दिवाळीला हमखास इथं यायचा प्लॅन केला पाहिजे. Thank you sir.
Thank you.